श्री swamisamarth, जय जय swamisamarth. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आपणास कळविण्यात आनंद होत आहे की येत्या 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे आणि हा गुरुपौर्णिमा आनंदाचा पर्वणी घेऊन येत आहे. तुम्हाला माहीत आहे का, सर्व नवीन जुन्या स्वामी भक्तांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. त्या दिवशी साक्षात श्री स्वामी महाराजांना आपल्या गुरु बनविण्याचे भाग्य सर्व स्वामी भक्तांना मिळणार आहे. हे खूपच पुण्याचे काम आहे. विशेष करून जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी हे खूप भाग्याचे काम आहे. तुम्ही नवीन स्वामी सेवेत रुजू झाला आहात, पण तुम्हाला स्वामींचे गुरुपद मिळण्याचे भाग्य 21 जुलैला होणार आहे. आपले स्वामी महाराज हे परब्रह्म परमेश्वर स्वरूप आहेत. तत्पूर्वी आपल्यांनाही स्वामींचे गुरुपद घेण्याअगोदर आपल्यालाही काही पात्र गोष्टी करायच्या आहेत. ते म्हणजे स्वामी महाराजांना कोणत्या गोष्टी प्रिय आहेत, स्वामी महाराजांना कोणत्या गोष्टी आवडत नाहीत यांचा विचार लक्षात घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे द्वेष भावना, मत्सर दूर करायचा आहे. आपल्या स्वामी महाराजांना हेच तर आवडत नाही. त्यांना आवडतं तर त्यांना कोणती गोष्ट प्रिय आहे ती म्हणजे निर्मळ भक्ती, निर्मळ श्रद्धा, हेच आपल्याला अंगीकारायचं आहे. अगदी निर्मळ मनाने आपल्याला स्वामी सेवेत रुजू व्हायचं आहे. हेच तर आपल्याला करायचे आहे. ही गोष्ट करणे अगदी सहज शक्य होत नाही. माणूस म्हटलं की त्याच्या मनामध्ये राग, द्वेष हे असणे साहजिकच आहे. मग हे सर्व काही दूर करण्यासाठी स्वामींना आपण प्रार्थना करायची आहे की हे स्वामीराया, माझ्या मनातील द्वेष क्षमता दूर करण्यास तुम्ही मला मदत करा, अशी त्यांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपण फक्त श्री स्वामींची मनापासून सेवा करायची आहे. आपले जे काही करायचे आहे ते श्री स्वामी महाराज करतील. आपले काय होईल, कसे होईल याचा विचार करू नको. कर्म चांगले करायचे काम आपण करायचे आहे. फळ देण्याचे काम स्वामी स्वतः करतील. शेवटी तोची एक करता करिता, तोची एक श्री स्वामी राया. आपले हृदय द्वेषापासून मुक्त करा. चिंता, काळजी यापासून दूर राहा. साधेपणाने जगा. अधिक द्यायला शिका. दुसऱ्यांच्याकडून अपेक्षा ठेवूच नका. जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथे आनंद आहे. जर तुम्हाला खरा आनंद मिळवायचा असेल तर स्वामींच्या पाऊलखुणांचे अनुसरण करा. श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, जे चांगले आहे ते पहा आणि रात्रंदिवस त्याचेच चिंतन करा. आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टींची निवड करा, नकारात्मक गोष्टीकडे दुर्लक्ष करत राहा.
बाळ, मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करतो, तू माझं बाळ आहेस. परमेश्वर सांगतात, पाठलाग करू नका, भीक मागू नका, ताण देऊ नका, निराश होऊ नका, प्रयत्न करीत राहा, सोबत थोडं विश्रांती देखील घ्या. ज्यावेळी तुम्ही खरे प्रयत्न कराल त्यावेळेस तुमच्याकडे सर्व काही येईल आणि मी तुम्हाला नेहमी साथ देईन. मग स्वामी भक्त हो, या मताशी तुम्ही खरंच सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी राया मी तुमचं बाळ आहे किंवा श्री स्वामी समर्थ असा जयघोष करायला मात्र विसरू नका. मग स्वामी भक्त हो, येत्या 21 जुलैला आपण सर्वांनी मिळून स्वामीरायांची मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि स्वामीरायांना आपले गुरुपद आपल्या मनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये त्यांना गुरुपदाचे स्थान द्यायचे आहे. गुरुपौर्णिमा म्हणजेच 21 जुलै हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. मग स्वामी भक्त हो, पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.